सर्वांना नमस्कार. मित्र हो, आहाराचे मुख्य 6 घटक कोणते असतात ज्याच्यावर आपलं हे सगळं शरीर अवलंबून आहे, असे ज्याला आपण बेसिक 6 Nutrients म्हणतो, जे आपणाला दीर्घायु बनवतं, आरोग्य टिकवतं, असे हे जे 6 घटक आहेत हे कोणते आहेत, त्यांचा कसा परिणाम होतो, काय परिणाम होतो, किती परिणाम होतो आणि कोणत्या कोणत्या वेळेला त्यांची जास्त गरज असते, ते कमी पडले तर त्याचा दुष्परिणाम काय होतो आणि ॲडिक्वेट प्रमाणामध्ये असतील तर काय होतं आणि जर त्यांचं जास्त प्रमाण झालं तरी पण त्याचे काय दुष्परिणाम होतात हे आज आपण पाहू. तर सगळ्यात महत्त्वाचं पहिलं जो आहे घटक तो जो मायक्रो न्यूट्रिएंट्समध्ये असतो, एकदम मायक्रोग्रॅम्समध्ये मिलीग्रॅम्समध्ये असतो, जो जास्त पण तो महत्त्वाचा असतो, तो म्हणजे व्हिटॅमिन्स म्हणजे जीवनसत्व. सगळ्या प्रकारची सगळ्यात महत्त्वाची 13 जीवनसत्व आहेत, A, B, C, D, E आणि के. याच्यामधले 4 जे आहेत ए, डी, ई आणि के, तर हे 4 जीवनसत्व तेलामध्ये किंवा चरबीमध्ये विरघळणारी आहेत आणि बी आणि सी हे जी 2 आहेत ही 2 जीवनसत्व पाण्यामध्ये विरघळणारी आहेत. हे बेसिक लक्षात घेतलं पाहिजे. आता हे कार्य काय करत असतात, हे सगळे जे जीवनसत्व असतात हे आपल्या शरीरातली रोगप्रतिकार शक्ती चांगल्या प्रकारे मेंटेन करतात. तुमची इम्युनिटी, तुमच्या लाल रक्तपेशी, पांढऱ्या रक्तपेशी हे चांगल्या प्रकारे सांभाळायचं, तुमचं हिमोग्लोबिन चांगल्या प्रकारे सांभाळायचं, तुमच्या शरीरामध्ये हे सगळे घटक चांगल्या प्रकारे राहावेत म्हणून हे जीवनसत्व अत्यंत आवश्यक असतं. व्हिटॅमिन ए जे आहे हे डोळ्यासाठी आपण म्हणतो नेहमीच व्हिटॅमिन ए लागतं, पपईमध्ये, गाजरामध्ये ते चांगल्या प्रमाणात असतं. तसंच व्हिटॅमिन बी, बी मध्ये कसं आहे, B1, B2, B3, B4, B5, B6, B9, B12 हे सगळे जे असतात त्याच्यामध्ये B12चं जास्त सगळ्यात महत्त्व आहे आणि B6चं. तर हे घटक कशामध्ये असतात आपण याचे वेगवेगळे व्हिडिओ केलेले आहेत. तसंच त्याच्या पुढचं जे आहे व्हिटॅमिन सी, हे व्हिटॅमिन सी जे असतं हे जेवढी आंबूस फळं असतात, आंबट चवीची जे असतात, खायचं लिंबू असेल किंवा काही ॲपल सफरचंद आहे, संत्री मोसंबी आहे, असे जे फळं असतात किंवा ज्या काही पालेभाज्या असतील, खाण्यातलं कुठलाही आहार ज्याची चव आंबट असते किंवा आंबूस असतात त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी चांगल्या प्रकारे असतं. आणि व्हिटॅमिन सी एक सगळ्यात चांगला अँटीऑक्सिडंट आहे, म्हणजे तुमच्या शरीरामध्ये विषारी घटकांचा जास्त परिणाम शरीरावर होऊ देणार नाही, तुमची रोगप्रतिकारशक्ती चांगल्या प्रकारे वाढवेल, हा महत्त्वाचा घटक आहे.
तसंच त्याच्या पुढचं असतं व्हिटॅमिन डी. आपण पाहतो, नेहमी ऐकतो की व्हिटॅमिन डी हे सूर्यप्रकाशापासून तयार होत असतं. आपल्या शरीरावर कसं पाहिजे, शरीराचा कमीत कमी 30% भाग तरी उघडा पाहिजे त्या ऊन पडण्यासाठी, आणि कमीत कमी ऋतुमानाप्रमाणे याच्यावर 20 मिनिट ते 30 मिनिट तुम्ही त्या सूर्यप्रकाशात पाहिजेत, म्हणजे लागणारा त्या दिवसाची गरज असलेलं व्हिटॅमिन डी तयार होतं. जर व्हिटॅमिन डी खूप कमी असेल तर ते फक्त नुसतं सूर्यप्रकाशानं होणार नाही, ते भरून येणार नाही. आपण काय म्हणतो, 40, 50, 60 या लेवलला व्हिटॅमिन डी शरीरामध्ये पाहिजे. आणि त्यासाठी जर कमी असेल तर काही वेळेला इंजेक्शन पण घ्यावे लागतात त्याचे, काही वेळेला गोळ्या पण घेऊन त्याच्यावर भागत असतात. पण हे चांगल्या प्रमाणात ठेवलं पाहिजे. त्याचे हाडं सांधे मजबूत ठेवण्याकरता, मेंदूचं कार्य, सगळे अवयवाचे कार्य सगळे चांगले चालण्याकरता व्हिटॅमिन डी अत्यंत आवश्यक असतं. याचा ओव्हरडोस नाही झाला पाहिजे, कारण हे कसं आहे, चरबीमध्ये विरघळणारं व्हिटॅमिन आहे, म्हणजे म्हणून त्याचा काळजीपूर्वक वापर केला पाहिजे. तसंच व्हिटॅमिन ई आणि व्हिटॅमिन के. व्हिटॅमिन ई हे त्वचेसाठी, केसासाठी खूप चांगलं असतं. त्वचा टवटवीत राहायला, निरोगी दिसायला, निरोगी राहायला, कुठले आजार त्वचेचे न व्हायला व्हिटॅमिन ई अत्यंत आवश्यक आहे. व्हिटॅमिन ईमुळं नवीन पेशी तयार होण्याचं काम चांगल्या प्रकारे चालत असतं. आणि तसंच व्हिटॅमिन के जे आहे, हे व्हिटॅमिन के रक्त गोठवण्याचं किंवा रक्त जास्त वाहू न देण्याचं, ज्याला ब्लिडिंग क्लॉटिंग टाईम म्हणतात, हे कंट्रोल करण्याचं चांगल्या प्रकारे कार्य करत असतं. म्हणून हे खूप कमीही नाही पडलं पाहिजे, खूप जास्त पण नाही झालं पाहिजे, याची पण काळजी घेतली पाहिजे. याचे पण कुठल्या कुठल्या आहारामध्ये हे असतात त्याचं आपण केलेलं आहे. आता व्हिटॅमिन बी जे आहे महत्त्वाचं, व्हिटॅमिन बी हे मेंदूसाठीच, आपल्या सगळ्या शरीरातल्या नसा ज्या असतात, सगळे स्नायू असतात, यांचं कार्य चांगलं चालण्याकरता हे व्हिटॅमिन बी मधले जे वेगवेगळे प्रकार आहेत हे अत्यंत आवश्यक असतात. आता याचं जर आपण थोडी गोळाबेरीज केली या सगळ्या जीवनसत्वांची, तर मी एकाच वाक्यामध्ये तुम्हाला असं सांगेन की जे निसर्गातून आलेलं फ्रेश जे असतंय ते पालेभाज्या असतील वेगवेगळ्या रंगाच्या, फळभाज्या असतील, फळं असतील, याचा जर तुमच्या आहारात समावेश केला तर हे सगळे जीवनसत्व त्याच्यामध्ये येऊ शकतात. तसंच त्याला जोडून आपण म्हणतो की मोड आलेली जी काय असतात, मटकी असेल, वाटाणा असेल, मूग असेल, हरभरा, शेंगदाणा, लांब लांब मोड आल्यानंतर ते घेणं ते पण आहे. तसंच ताक, दही याच्यामध्ये पण व्हिटॅमिन्स असतात, त्याच्यामध्ये बाकीचे घटक चांगले असतात, त्याचा पण आहारामध्ये समावेश पाहिजे. आणि जे आपण बाकीचा आहार जो घेतो त्याचा सर्वसमावेशक किंवा संतुलित आहार ज्याला म्हणतो आपण, किंवा आरोग्यासाठी चांगला आहार, असा डोळे उघडे ठेवून ठरवला पाहिजे आणि तो विविधता जेवणामध्ये, आहारामध्ये आली पाहिजे. फक्त दरवेळेला पोळी, भाकरी किंवा भात हे जेवणाचा मुख्य हिस्सा नसला पाहिजे.
हे जर 50% घेतलात तर 50% हे बाकीचं सगळं पाहिजे. म्हणून आपण एक व्हिडिओ केला होता की 2 ताटामध्ये जेवण करा जर तुम्हाला आरोग्य चांगलं ठेवायचं असेल. आणि त्यातलं पहिलं जे ताट होतं हे पहिलं ताट होतं कच्चं सलाड्सचं, ज्याला उष्णतेचा कसलाही स्पर्श केला नाही असा जो आहार होता, त्याला शिजवलं नाही, भाजलं नाही, उकळलं नाही, तळलं नाही, जे निसर्गातून जसं आलेलं आहे तशा प्रकारचा तो पहिली प्लेट होती आपण. त्यात थोडा कच्चा कांदा पण असेल, थोडी लसणाची एखादी पाकळी असेल, तर हे सगळं घेणं अगोदर आवश्यक असतं. याच्यामुळे हे सगळे जीवनसत्व मिळतात आणि हे जीवनसत्वांचं चांगलं बॅलन्स असणं आपल्या शरीरामध्ये अत्यंत आवश्यक आहे. याची कमतरता पडल्यानंतर आजारांचं मोहोळ तुमच्या पाठीमागे लागू शकतं. तसंच आता दुसरा जो घटक आहे म्हणजे आहारामधला महत्त्वाचा, तो आहे प्रोटीन्स. आपण नेहमी म्हणतो की प्रथिनं कमी पडतात शरीरात. आपल्याकडच्या भारतीय आहारामध्ये प्रथिनांचं प्रमाण कमी असतं. आपण डाळी सांगतो, द्विदल सगळं घ्यायला सांगतो आपण. ज्या डाळी आहेत त्याच्यामध्ये असतं, अंड्यामध्ये असतं, माशामध्ये असतं, चिकनमध्ये असतं. हे आपण जरी कमी प्रमाणात सांगतो चिकन किंवा मटण, त्याच्यामध्ये प्रोटीन बऱ्या प्रकारात असतं. मग ते अतिशय जास्त नाही पण केलं पाहिजे. अतिशय जास्त प्रोटीन्स मिळवायची जागा आहे अंड्याचा जो पांढरा भाग असतो वरचा, उकळल्यानंतर अंडे मधल्या पिवळ्या भागात नाही, पांढरा भाग तो तुम्ही जास्त प्रमाणात खाऊ शकता. किंवा मोड आलेले जे आपण सांगितलं ते पण त्याच्यामध्ये पण प्रोटीन्स चांगल्या प्रकारे असतात. प्रोटीन्स हे तुमची बॉडी बिल्डिंग करायचं काम करतात. तुमची रोगप्रतिकार, तुमची शक्ती जी आहे, ताकद जी आहे, तुमचा स्टॅमिना जो आहे, तो पुरुष असेल किंवा स्त्री असेल, हा स्टॅमिना तुमच्या अंगात प्रथिनांचं कसं प्रमाण आहे याच्यावर अवलंबून असतो. कारण आपण काय म्हणतो की हिमोग्लोबिन जे असतं त्याच्यातलं ग्लोबिन जे आहे पुढचा पार्ट, हे म्हणजे प्रथिन आहे, प्रोटीन आहे. जर प्रोटीन कमी पडत असतील तर त्या व्यक्तीचं रक्तसुद्धा अंगातलं कमी व्हायला लागत असतं. म्हणून प्रथिनांचा हा दुसरा घटक अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो मुद्दाम जाणीवपूर्वक तो आहारामध्ये घेतला पाहिजे. तिसरा घटक असतो फॅट्स, म्हणजे तेल तूप जे आपण म्हणतो, तेलकट तुपकट जे म्हणतो आपण, हे अतिशय जास्त नसलं पाहिजे आपण नेहमी म्हणतो, परंतु एकदमच नसलं पाहिजे असं नाही होऊ शकत, कारण याचं पण महत्त्व शरीरामध्ये असतं. याच्याकडून कॅलरीज मिळतात. एका ग्रामच्या चरबीपासून तुम्हाला 9 कॅलरीज मिळतात. म्हणजे ह्या दुसरं जे असतात आपले घटक कार्बोहायड्रेट्स किंवा प्रोटीन्स, याच्या एका ग्रामपासून फक्त 4 किलो कॅलरीज मिळतात, परंतु तेलकट याच्यापासून एका ग्रामपासून तुम्हाला 9 किलो कॅलरीज मिळतात. म्हणजे हे ऊर्जा तर मिळतेच, परंतु लुब्रिकंट म्हणून काय म्हणतो तेल आपण मधल्या याच्यामध्ये तुमच्या सांध्यामध्ये असेल, स्नायूंच्या हालचाली व्हायला असेल, मसल त्या हालचाली असतील, हे सगळं व्हायला एक त्यातला जो तेलाचा जो थर असतो किंवा जे मुलायमपणा आणतो, लुब्रिकंट म्हणून जो कार्य करतो, ते हे फॅटच असतं. आणि फॅटमध्ये पण दोन प्रकार असतात, चांगलं चरबी आणि वाईट चरबी.
आपण नेहमी म्हणतो की चांगली चरबी हे निवडून निवडून आपण आहारामध्ये थोडीफार घेतली पाहिजे, वाईट चरबी शक्यतो टाळली पाहिजे. आणि त्याचा जो आपल्याला पाहायचा हे असतो की आपण जे रक्तामध्ये पाहतो कोलेस्ट्रॉल जास्त वाढलं, ट्रायग्लिसराईड खूप जास्त वाढलं किंवा LDL, VLDL ही जी वाईट चरबी आहे ही वाईट चरबी जास्त नाही वाढली पाहिजे, हे त्याच्यात काळजी घेतली पाहिजे. परंतु चरबी किंवा फॅट, तेलकट तुपकट पूर्णच बंद केलं पाहिजे असं मात्र नाही. आता याच्यानंतर पुढचा जो घटक असतो तो आहे कार्बोहायड्रेट्स, म्हणजे ज्याला गोड म्हणतो आपण, जिभेला लागतं कार्बोदके, शुगर किंवा जे गुळ असतं किंवा हे जे लागतात ते पदार्थ पण आवश्यक आहेत, पण ते कमी प्रमाणामध्ये. त्याच्यापासूनही कॅलरीज मिळतात आणि ते इन्स्टंट कॅलरीजला लगेच मेंदूकडचं तर कार्य खूप चांगलं चालत असतं. जर ग्लुकोज कमी झाली शरीरातली तर मेंदू चांगलं कार्य करत नाही. तर अशा प्रकारे कार्बोहायड्रेट सुद्धा चांगले महत्त्वाचे असतात, फक्त कमी प्रमाणामध्ये पाहिजे. तेलकट आणि गोड हे कमी प्रमाणामध्ये घेतलं पाहिजे. आणि याच्यानंतरचा घटक आहे जो पाचवा, तो म्हणजे मिनरल्स, ज्याला आपण क्षार म्हणतो, खनिज म्हणतो. त्याच्यामध्ये महत्त्वाचं असतं कॅल्शियम आहे, आयर्न आहे, झिंक आहे, हे सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहे. आपण पाण्याचं TDS जे ठेवा म्हणतो 60-70च्या आसपासचं, हे त्याचा अर्थच आहे की पाण्यामधून पण ही खनिजं मिळत असतात. तसंच आपण जे वर वर्णन केलं की पालेभाज्या, लिव्हिंग डाएट जे आहे, पालेभाज्या, फळभाज्या, फळं याच्यामधून पण खनिजं चांगल्या प्रकारे मिळत असतात. तसंच ड्रायफ्रुट्स आहेत, ड्रायफ्रूटमध्ये प्रोटीन पण मिळतात, चांगलं फॅट पण मिळतं आणि खनिजं पण मिळतात. म्हणजे असा चौरस आहार जर आपण घेतला तर त्याच्यातून हे सगळे घटक मिळत असतात. तर अशा प्रकारचे हे जे 5 आपण घटक सांगितले, आता शेवटचा राहतो सहावा घटक आणि तो अतिशय महत्त्वाचा आहे, साधा दुर्लक्षित होणारा नेहमीचा, ते म्हणजे पाणी. आपल्या शरीरामध्ये 70% पाणी असतं आणि ह्या पाण्याकडेच दुर्लक्ष केलं जातं. पिण्यायोग्य पाणी, चांगलं पाणी आपल्याला पिण्यायोग्य असलं पाहिजे आणि ते पुरेशा प्रमाणामध्ये शरीराला मिळालं पाहिजे, याची काळजी घेतली पाहिजे. हा सहावा घटक शेवटी जरी वर्णन केलं असलं, सगळ्यात पहिल्या क्रमांकाला तो महत्त्वाचा आहे. तुम्ही पहा, अन्न कमी पडलं कधी, जेवायला नाही मिळालं तर चालतं, पण पाणी मिळालं पाहिजे. नुसत्या पाण्यावर सुद्धा माणूस काही दिवस जगू शकतो. म्हणून आहार इतका महत्त्वाचा नाही, पण पाणी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्याशिवाय विषारी घटक बाहेर निघून जाणार नाही, बॉडी डिटॉक्स व्हायला त्याच्याशिवाय मदत होणार नाही. म्हणून हे जे 6 घटक आहेत, हे 6 घटक आहारामध्ये संतुलित ठेवण्याकरता जे आपण वर्णन केलं सगळं, या 6कडे पण लक्ष दिलं पाहिजे. याच्यातला कुठलाही एक घटक जर शरीराला कमी पडत असेल तर शरीर तुम्हाला चांगल्या प्रकारे साथ देणार नाही, तुम्हाला निरोगी राहून दीर्घायू व्हायला मदत होणार नाही. म्हणून या 6ही घटकांचं महत्त्व आहे. हे 6 घटक नियमितपणानं आहारामध्ये घेऊया आणि निरोगी राहून दीर्घायू. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि drramjawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्यांत श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
निरोगी राहून दीर्घायू होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.